तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो थंबनेल बघून तर तुम्हाला कळालंच असेल की आपला नक्की विषय काय असणार आहे. तर नक्कीच काल आपण बघितलं की काटाकीर अशा लढत पाहायला मिळाल्या. त्यामध्ये आपला हिंदकेसरी चिमण्या आणि त्याचबरोबर साई अकरा अकरा ही गाडी शाकीर ड्रायव्हर चालवत होते आणि त्याच्या मागं त्याच्या शेजारीच होती पिस्तूल आणि पिस्तूल आणि वादळची गाडी. त्याच्यावर ड्रायव्हर होते सनी ड्रायव्हर उरळीकर. आपण बघितलं की गाड्या खालून सुटल्यानंतरनं निकाल देखील झाला. निकालाच्या पुढं ज्या गाड्या गेल्या त्यानंतर गाडी चिमण्याची गाडी थांबत नव्हती. मग सनी ड्रायव्हर यांनी त्या शाकीर ड्रायव्हर यांना आवाज दिला की गाडीतून उडी मारा. त्यांनी देखील उडी मारली. नंतरनं पिस्तूल आणि वादळची गाडी मागूनच येत होती, ते त्या गाडीखाली ते घावले. त्यानंतर सनी ड्रायव्हर यांनी पण उडी मारली की ते घावले, त्यांना उडी मारून त्यांनी उचललं. एकदम असं देवदूतासारखे ते धावून आले. त्यामुळं त्यांचा काल एक प्राणघातक सीन काल त्यांना सीन झाला त्यांचा. पण असं कधीच कोणत्या चालकासोबत घडू नये, कारण की आपण बघितलं की एकदा स्पीड लागलं गाडीला की गाडी काही थांबत नसती. जे पुढं जाऊन नंदी थांबवतात त्यांनी थांबवायचा प्रयत्न करा. तर काही काही नंदी पण अशा असतात की थांबत नाहीत. तर मित्रांनो कालचा सीन असाच झालेला, त्यामध्ये आपले शाकीर ड्रायव्हर हे बचावले आहेत. ते आता स सुखरूप आहे. ते बैलगाडीखाली गावले पण त्यांना कोणतीही इजा नाही झालेली. त्यांनी सांगितलं की सनी ड्रायव्हर यांच्यामुळे माझे प्राण वाचले. नक्कीच आपण बघितलं. धन्यवाद.